पाळले, त्याचा परिणाम नक्कीच लोकांचा प्रतिसाद दिसतोय.
बरोबर.
आता या पलीकडे शेवटी जे काही निर्णय घेणार आहे ते मायबाप जनता घेणार आहे.
बरोबर.
20 तारखेला मतदान आहे, ते 20 तारखेला आपल्या सर्वांना कळेलच. ब्राह्मण समाजाचे गुरुलिंगप्पा बुरांडे लिंगायत समाजाचे, गावडे साहेब धनगर समाजाचे, क्रांतिसिंह नाना पाटील साहेब जे साताऱ्याहून इथं येऊन निवडणूक लढले, त्याच्यानंतर 20 वर्ष स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर, त्याच्यानंतर बबनराव ढाकणे नगर जिल्ह्याचे, त्याच्यानंतर रजनीताई पाटील, जयसिंग काका, स्वर्गीय मुंडे साहेब दोनदा, प्रीतमताई दोनदा, ह्या सर्व निवडणुका पाहिल्यानंतर सर्वांना संधी दिल्या.
परांजपे लिंगायत समाजाचे, स्वतः मुंडे साहेब, मुंडे साहेब,
पण पहिली निवडणूक अशी झाली की ज्या वेळेस लोकसभेत कर्तृत्व आणि जातपात धर्म याच्या जातपातीचं धर्माचं विजय, याचं 2-3 कारण आहेत.
4-5.
एक तर सरकारने जे निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय जरांगे पाटलांच्या जे आंदोलन केलं त्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेतला. त्यांची पहिली मागणी होती या ठिकाणी की निजामकालीन दस्ताप्रमाणे मराठवाड्यात कुणबीचे प्रमाणपत्र मिळायला पाहिजेत. मराठवाड्यात पहिली ते प्रमाणपत्र मिळाले.
बरोबर.
या बीड जिल्ह्यात महाराष्ट्रात सर्वाधिक कुणबीचे प्रमाणपत्र इथं दिले.
इथे मिळालं.
आता मला सांगा की ती मागणी संपल्यानंतर मराठवाड्याची राज्यव्यापी झाली, ते सकारात्मक निर्णय राज्य सरकारने घेतला.
बरोबर.
पुन्हा 10% आरक्षण विशेष अधिवेशन बोलून या ठिकाणी घेतलं, आरक्षण दिलं, कायदा केला.
दिलं.
पूर्वीच सुप्रीम कोर्टाने रद्द केलेलं कुठल्या कारणासाठी रद्द केलं ती कारण सगळे बाजूला काढून ते कारणा पुन्हा अडचणीत येऊ नये यासाठी अतिशय पद्धतशीरपणाने 3 चीफ जस्टिस माजी न्यायाधीश एकत्र बसून ह्या सगळ्या गोष्टीतून मार्ग काढून तो कायदा केला.
बरोबर. अगदी
आज तो हायकोर्टात टिकला, त्या कायद्याला स्थगिती मिळाली.
टिकलं, मिळालं.
नाही तर अशा पद्धती जर चुकीचा कायदा असता तर स्थगिती पहिल्यांदा मिळाली असती. म्हणजेच याचा अर्थ जे काही निर्णय घ्यायचे ते सरकारने पूर्णपणाने घेतलेले आहेत.
पूर्ण
आता ठीक आहे, या सगळ्या गोष्टी ज्या कारणासाठी झाल्या त्या होऊन गेल्या, लोकसभेला याचा फटका बसला. पण या निवडणुकीत काही मला वाटत नाही की एवढा असेलही, कदाचित अंडरकरंटही असेल, पण मला नाही वाटत की एवढा अशा प्रकारचा पुन्हा जातीपातीचं धर्माचं राजकारण या निवडणुकीत होईल.
वाटत. या निवडणुकीचं परळीचं वैशिष्ट्य अजून एक असं की अगदी दिल्लीपर्यंत या जागेची चर्चा आहे. दिल्लीतल्या लोकांना सुद्धा इंटरेस्ट आहे की परळीत काय चाललंय. म्हणजे पवार साहेब इथे आले आणि ते म्हणाले की आम्ही ज्यांना मोठं केलं, ज्यांना सोबत घेतलं, त्यांनी पक्ष फोडला. स्वतः शरद पवारांना परळीत येऊन हे बोलावं लागतं, याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, आता स्वाभाविक आहे, ते देशाचे नेते आहेत आणि ते जे बोलले त्या बोलण्यावर मी काय फारसं वाटत नाही मला की त्यांनी बोलावं. आता पक्ष फोडला का अख्खा पक्षच गेला हे सगळ्या देशाला माहिती आहे. त्यामुळे या बाबतीत आता माझ्यामुळं जर ही सगळी मान्यवर नीती ज्यांनी सबंध आयुष्य आदरणीय साहेबांच्या सोबत घातलं आणि माझ्यासारखा अतिशय 7व्या 8व्या फळीतला एक कार्यकर्ता ह्या सगळ्यांना बाजूला करू शकतो, दादांना ही भूमिका घ्यायला लावू शकतो, म्हणजे काय माहीत नाही, पण एकच आहे, सगळ्या गोष्टीने व्यूहरचना केली जाते.
पवार साहेबांना बरोबर लावू
मला आठवतं एवढंच की स्वर्गीय मुंडे साहेबांच्या विरोधात ज्या ज्या वेळेस पवार साहेब परळीत यायचे आणि जे भाषण करायचे, पक्ष फोडल्याचा मुद्दा सोडता बाकी सगळे मुद्दे मी काही आसंगात काही प्रमाणात ख्रिश्चन सुद्धा आहे, काही प्रमाणात शीख सुद्धा आहे, याचा अर्थ मी कधीच असं राजकारण केलं नाही. म्हणूनच आज अशा परिस्थितीत सुद्धा परळी विधानसभा मतदारसंघातील सर्व आवाम माझ्यासोबत आहे आणि आजपर्यंत गेली अनेक वर्ष भले मी भाजपमध्ये असताना सुद्धा या सर्व गोष्टी त्यांना कधीच कुठल्या अडचणी देऊ दिली नाही. त्यांच्या सुखात दुःखात सगळ्या अडचणीत मी काम केलंय, त्यांच्या सर्व भागाचा विकास केला आहे. आणि प्रत्येकाच्या सुखादुःखात राहणं एवढं सोपं नसतं, प्रत्येकाच्या अडीनडीला उभं राहणं एवढं सोपं नसतं कुठल्याही लोकप्रतिनिधीला. पण मी कुटुंब म्हणून सगळ्यांच्या सोबत आहे, त्यामुळे मला नाही वाटत की याबाबतचा काही फरक परळीतल्या माझ्या मतदानावर पडेल.
मतदानावर पडेल. अनेक इमोशनल अँगल सुद्धा आहे. पंकजाताईंचं आणि तुमचं यापूर्वी तुम्ही विरोधात होते, मात्र लोकसभेला तुम्ही त्यांच्यासाठी मनापासून फिरलात आणि आता पंकजाताई पण तुमच्यासाठी फिरतात. कसं वाटतंय परत जुळून आलेलं?
नाही, मी अनेकदा म्हणलं, मी भाषणात सुद्धा बोललो, शेवटी काय आहे की प्रारब्ध कुणाला चुकला नाही, देवाला सुद्धा चुकला नाही तर आमच्या घराला का चुकेल?
हा,
ज्या काय गोष्टी कधीच होऊ नयेत अशा झाल्या आणि त्यानंतर दोन्ही कुटुंबाला सफर करावा लागलं, प्रचंड संघर्ष करावा लागला. आणि आजही ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी कुटुंबाला एक संघर्ष पाचवीला पुजलेला अशी परिस्थिती आहे. पण हे असताना सुद्धा एक नक्कीच म्हणजे मोठा भाऊ म्हणून लोकसभेमध्ये पंकजाताईंनी चांगल्या मताने निवडून यावं याच्यासाठी सर्वांनीच, मी एकटा नाही, मी एक, सर्वांनी कष्ट केले.
मतदान
फार थोड्याशा मतांना मी पराभूत झालो. आज त्या स्वतः त्यांनीच पूर्ण निवडणूक आता या परळी विधानसभा मतदारसंघाची हातात घेतली आहे.
हातात घेतले तो.
एक आनंदाचा आहे की बऱ्याचशा जुन्या आठवणी आहेत बहीण भावाच्या घरातल्या, आणि एक आधार असतो ना घरातला की शेवटी काही जरी झालं तर त्याही भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय नेत्या आहेत, त्यांची विचारधारा त्यांच्या पक्षाशी त्या त्या बांधील आहेत, आम्ही आमच्या विचारधारेशी बांधील आहोत. पण आता महायुतीमध्ये आम्ही एकत्र असल्यानंतर मोठेपणानं <clears throat> त्यांनी परिषदेवर जाणं किंवा हा मतदारसंघ भावासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सोडून देणं, भले मी सिटिंग असलो तरी, पण ह्या सगळ्या गोष्टी एक आणखीन आमचं मधल्या काळात ज्या पद्धतीचं प्रारब्ध आम्ही भोगला, आता तो प्रारब्ध पूर्णपणाने भगवंतानी वेगळा केलाय.
सोडणं. बरोबर.
आता आम्ही परत येत आणखीन फार चांगली बॉन्डिंग होते.
रिबाउंडिंग झालेलं आहे. अगदी शेवटचा प्रश्न, परळीकरांना काय सांगाल तुम्ही आमदार झाल्यानंतर पुढील 5 वर्षात कुठले मोठे प्रकल्प परळीत आहेत?
एक लक्षात घ्या, मी परळीसाठी मागच्या 5 वर्षापूर्वी माझ्या विकासाची व्याख्या सांगितली होती. मी नेहमी जनतेला हे म्हणतो की रस्ता, पाणी, दिवे, बत्ती, धरणं, सभागृह ह्या सगळ्या गोष्टी विकास आपण त्याला म्हणतो, ते लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे, ते कर्तव्य. माझ्या दृष्टीने विकास काय, तर मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर 5 वर्षात मी इथल्या मायबाप जनतेचं उत्पन्न दुप्पट करणार.
अच्छा.
मग ते उत्पन्न दुप्पट करण्यासाठी जे जे काय करायचं आहे, मी हजारो विहिरी दिल्या, हजारो शेततळे दिली, हजारो <clears throat> bore दिले आणि जी कोरडवाहू जमीन होती, आता एक बोर दिल्यानंतर, एक विहीर दिल्यानंतर त्या व्यक्तीची अल्पभूधारक शेतकऱ्याची 5 एकर जमीन बारामाही शेतीची होती, जी जमीन फक्त पूर्वी एक वर्षात एकच पीक घेऊ शकत होती.
बरोबर.
आता ती फार मोठ्या प्रमाणात हजारो हेक्टरमध्ये आम्ही ती पाण्याखाली आणली, त्याचा फायदा होतोय. परळीमधलं मार्केट वाढलं. जी सिमेंट फॅक्टरी मी 7 वर्षापूर्वी इंडिया सिमेंटची इथे एक प्रकल्प आणला, तो प्रकल्प इंडिया सिमेंटचा होता, त्यांनी इतक्या दिवस चालवला, आता त्यांनी तो बिर्ला अल्ट्राटेकला दिला. मी बिर्ला अल्ट्राटेकला देताना ज्यावेळेस त्या दोन कंपनीमध्ये त्यांचं अग्रीमेंट होत होतं त्यांची, तर मी म्हणलो तुम्ही घेताय खरं आहे, इंडिया सिमेंटची परिस्थिती वेगळी होती, आज अल्ट्राटेकची परिस्थिती वेगळी आहे आणि इथं मोठं ग्राइंडिंग युनिट करताय, तर माझी इच्छा आहे की ही या प्रकल्पाची कॅपॅसिटी आणखी 3 पट आपण वाढवावी आणि त्याच्यानंतरच आपण काहीतरी हा त्यांच्यातला त्यांचा व्यवहार करावा.
3.
तर त्यांनी ऐकलं, 600 कोटी रुपये गुंतवून 3 पटीने आता या ग्राइंडिंग युनिट सिमेंटच्या फॅक्टरीची कॅपॅसिटी वाढते. आपण पाहिलं असेल की मी 7 वर्षापूर्वी शापूरजी पालोनजी सारखी एक कंपनी ज्यांना या तालुक्यात, परळी तालुक्यात घेऊन आलो आणि माझ्या स्वतःच्या जमिनीसहित काही शेतकऱ्याची जमीन घेऊन मराठवाड्यातला सगळ्यात मोठा 80 मेगावॅटचा प्रकल्प आज ऑनग्रीड आहे, 7 वर्ष झालं.
अच्छा.
तिथं अनेक शेकडो मुलांना आमच्या नोकरी लागली. सिमेंट फॅक्टरीमध्ये रोजगार आहे. सिमेंट फॅक्टरीत तर रोजगार एवढा मोठा आहे, लॉजिस्टिक आहे, ड्रायव्हर आहे, किन्नर आहे, मेकॅनिक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
<clears throat> दुसरं महत्वाचं रेल्वे आहे. रेल्वेचा बिझनेस वाढतो. रेल्वेचं आता परळीचं रेल्वे स्टेशन आज उत्पन्न 400 कोटी वर्षाचं आहे.
अच्छा.
आज थर्मल पॉवर स्टेशन आहे. भले पहिले 1 2 3 4 5 त्यांची लाईफ संपली होती गेली, पण त्याच्या जेवढी कॅपॅसिटीचं होतं तेवढ्याच कॅपॅसिटीचा आम्ही आज गव्हर्नमेंटकडनं सोलार, तिथं सोलारचा प्रोजेक्ट आम्ही परळीत आणतो आहे. MIDC आम्ही या ठिकाणी आज भूमी अधिग्रहित केली आहे. 78 हेक्टर आहे. आता जवळजवळ तिथं 2200 एकर जमीन
ओके.
आहे. त्यात आम्ही जवळजवळ 1800 एकर जमीन ती अधिग्रहित करतो आहे. माझ्या माहितीने इलेक्शन संपल्यानंतर 3 महिन्यात हे सर्व संपादन भूसंपादन त्या ठिकाणी MIDCचं होईल. आणि लगेचच एवढी मोठी जमीन झाल्यानंतर अनेक माझ्या वेगवेगळ्या उद्योग क्षेत्रातील मोठ्या मोठ्या उद्योगपतींशी बोलणं झालं किंवा इथं आल्यानंतर आम्ही अतिशय स्वस्तात तुम्हाला जागा देऊ, विजेच्या बाबतीत आम्ही काही आणखीन सवलत देऊ, हा मागासलेला भाग आहे, पाण्याच्या बाबतीत सवलत देऊ, रेल्वे स्टेशन त्या सिरसाळ्याला होत आहे, ते सगळ्याच गोष्टी त्यांना अशा फायद्याच्या आहेत. त्यामुळं मोठ्या इंडस्ट्री तिथे येतील. स्वाभाविक आहे, सगळ्या गोष्टीला वेळ लागतो, इतक्या लवकर होत नाही, पण सुरुवात अतिशय चांगली झाली, भूसंपादन झालंय, ते एक मोठा विषय आहे. आणखीनही सोयाबीनच्या संबंधामध्ये एक आणि दुसरं, मी फार प्रीमॅच्युअर्ड होईल बोलताना, आता बोलू नये, पण कंपनी कुठली हे नाव सांगणार नाही, पण एक नक्की सांगतो की 25 ते 30 हजार या बीड जिल्ह्यातल्या बॅरल लँडवर एक अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प होतोय, ज्याच्यामध्ये कमीत कमी 6,000 ते 9,000 कोटीची गुंतवणूक होणार आहे.
ओके. अच्छा.
आणि तो गॅसचा प्रकल्प आहे.
ओके.
एका घासापासून गॅस तयार करणं आणि ते गॅस तिथून सगळीकडे सप्लाय करणं, जिल्ह्याची जी रिक्वायरमेंट आहे ती करून, आणि मोठी कंपनी आहे, तो हा एक प्रकल्प येणार आहे आणि तोही निश्चित येणार आहे. त्या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आमच्या पुढे गेल्या आहेत. त्यातनं रोजगार निर्मिती फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. या भागात सुद्धा एक दुधाचा फार मोठा प्रकल्प आम्ही काही लोकांशी टायअप करून आम्ही करतोय.
काय?
काही मी परळीतल्या व्यापाऱ्यांना पुढे येऊन सांगितलं की सोयाबीनचा एक मोठा प्रकल्प इथं उभा करा, कारण परळीमध्ये फार मोठी आवक सोयाबीनची असते, तर तेही आता पुढे येत आहेत.
बरोबर.
आता ॲग्रिकल्चर कॉलेज आपण आणलंय, त्याच्यामुळे फार मोठी डेव्हलपमेंट आहे. इथं सोयाबीन रिसर्च सेंटर आहे, जे अमेरिकेच्या California research centre, soybean research centre सोबत आम्ही टायअप केलाय. <clears throat> पुन्हा आपण सीताफळ इस्टेट ज्याला म्हणतो ती सुद्धा आम्ही वडखेलला आणलेली आहे.
हा.
या सगळ्या गोष्टीमुळे नक्कीच आहे की एक वेगळं रेकग्नायझेशन विकासाच्या बाबतीत परळीचं होईल. त्यामुळे नुसतं इन्फ्रा डेव्हलपमेंट, उद्योग याच्यासोबत सर्वच अर्थानं परळी विधानसभा मतदारसंघाचा विकास मला करायचा आहे. मग साहित्यात असेल, अध्यात्मात असेल, आम्ही आज 300 कोटी रुपये पंचम द्वादश ज्योतिर्लिंगासाठी, वैद्यनाथासाठी आम्ही तीर्थस्थळ विकासासाठी आणले.
ओके.
त्याचं काम फार मोठ्या प्रमाणात चालू आहे.
अच्छा.
हे 300 कोटींनी समाधान माझ्यासारख्याचं होणार नाही, कारण मला उज्जैनसारखं हे कॉरिडॉर फार मोठं करायचं, त्यामुळे केंद्राकडनं प्रसाद योजनेतून तिथे मला निधी घ्यायचा आहे. त्यातनं फार मोठं जे आज आमच्याकडे दर्शनालाच येतात आणि लगेच भाविक जातात, त्यामुळे त्यांचा स्टे होत नाही.
जातात.
तर त्यांचा स्टे झाला तर नक्कीच सगळ्या गोष्टी पुढे फार मोठ्या प्रमाणात व्यापारपेठ वाढेल, भाविक वाढतील. असे अनेक प्रकल्प आहेत जे परळीकरांना माहिती आहेत.
प्रकल्प येणार आहे. बरोबर.
मला आपल्या माध्यमातूनही आपल्या सर्व व्ह्युअरला सांगायचं आहे की मी जे शब्द दिला आहे तो आजपर्यंत पाळला आहे. आजही मी जो शब्द देतोय ते येणाऱ्या काही वर्षातच मी पूर्ण करणार आहे आणि माझ्या स्वप्नातला जो परळी विधानसभा मतदारसंघ आहे ते मी पूर्ण करणार आहे. मी सांगत नाही की कुठल्या मतदारसंघाच्या विकसित मतदारसंघाच्या बरोबरीने, पण आपल्याला ते माहिती आहे, कारण या मतदारसंघातली जनता हेच माझं सर्वस्व, हीच माझी ताकद आहे, हेच माझा विश्वास आहे, हेच माझं नाव आहे.
बरोबर.
आणि आपल्याला सगळ्याला माहिती आहे 20 तारखेला मतदान आहे,
निश्चित.
1 नंबरला नाव आहे धनंजय पंडितराव मुंडे, चिन्ह घड्याळ आहे. आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.
तुम्ही घड्याळाचा उल्लेख केला, अगदी एकाच वाक्यात उत्तर मागेल मी. काय वाटतं तुम्हाला, राज्यात महायुती सत्ता पुन्हा येऊन अजितदादा मुख्यमंत्री होतील?
अरे एक लक्षात घ्या, तुम्ही हा प्रश्न कसा विचारू शकता मला काही कळत नाही.